Hey guys, welcome back to new video. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आलो सीताफळाच्या जुन्या प्लॉटमध्ये. तर समोर पाहू शकता, हा सीताफळाचा जुना प्लॉट आहे आणि साधारणतः सहा ते सात वर्ष जुना आहे. तर यावर्षी म्हणण्यापेक्षा दरवर्षीच आपण या प्लॉटमध्ये ट्रॅप लावत असतो. ट्रॅप म्हणजे काय, एक बॉटल असते, त्याच्यामध्ये सेंटेड औषध ठेवलेलं असतं आणि त्या साईडला आपण दोन होल पाडतो. याच्यानं काय होतं, जे आपल्या फळमाशीचा अटॅक होतो आपल्या सीताफळावरती, तो अटॅक कमी होईल, कारण की त्याच्यामध्ये एक सेंटेड चॉकलेट आपण ठेवतो. त्या चॉकलेटकडे माशी अट्रॅक्ट होते आणि त्याच्यामध्ये ते अडकली जाते आणि मेली जाते. तर ते आज आपण बघूया. तर असं आपण स्पेसिफिक अंतर ठेवलेलं आहे झाडांमध्ये आणि त्याच्यामध्ये आपण ते ट्रॅप लावलेले आहेत. तर मी तुम्हाला इथं दाखवू शकतो. तर अशा पद्धतीचे ट्रॅप असतात, याच्यामध्ये आपण चॉकलेट ठेवलेलं असतं आणि काय होतं, ह्या होल्स जे तुम्हाला दिसतात, या होल्समध्ये ती माशी अडकली जाते आणि ती आत अडकून मेली जाते, कारण की ते एक प्रकार सेंटेड चॉकलेट असतं, ते औषधी असतं, त्या औषधामुळे ते माशा मरतात. आणि त्याच्यामुळे काय होतं, आपलं जे सीताफळ आहे, आता सीताफळ जर बघितलं आपण इकडं, तर सीताफळ याच्यावरती काय करतात, अटॅक करतात. अटॅक केल्यामुळं त्याला होल पडतं, तिथं तेवढा पार्ट खराब होतो आणि साईजमध्ये व्हेरिएशन पाहायला मिळतं. तर ते व्हेरिएशन येऊ नये आणि क्वालिटी चांगली राहावी यासाठी आपण हे ट्रॅप यूज करतो. तर ह्याचा रिझल्ट आपल्याला चांगला मिळतो आहे. बाकीचे पण भरपूर आपण ह्याच्यावरती उपाय करू शकतो, जे की अपकमिंग व्हिडिओमध्ये आपण बघूया. एका व्हिडिओमध्ये करायचं म्हणलं तर व्हिडिओ खूप लेंदी होईल होऊन जाईल आणि त्याच्यामुळं आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.